आज आपण बनवणार आहोत गव्हाची लापशी. यासाठी एक वाटी lapshirava म्हणजे दलिया घेतलेला आहे. तितकाच मी इथे गूळ घेतला बारीक चिरून, जायफळ वेलची पावडर आणि थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेत. एक वाटी जर lapshirava असेल किंवा दलिया असेल तर त्यासाठी तीन वाटी पाणी हे प्रमाण आहे. पाणी चांगलं कडकडीत गरम करायचं आहे. आता मी झटपट कुकरमध्ये करते. कुकरमध्ये साधारण दोन दोन ते तीन टेबलस्पून तूप घेतले. त्यामध्ये हा लापशीचा रवा म्हणजेच ज्याला दलिया म्हणतात खरपूस रंगावरती परतून घ्यायचा आहे. कडकडीत गरम केलेलं जे पाणी होतं ते यामध्ये टाकायचं आहे. थोडेसे ड्रायफ्रूटची पावडरसुद्धा मी दोन टेबलस्पून यामध्ये ॲड केलेली आहे. आता मध्यम आचेवरती कुकरला आपल्या तीन ते चार शिट्ट्या द्यायच्यात. लक्षात घ्या, कुकम गॅसची जी फ्लेम आहे ही मध्यम आचेवरती ठेवायची आहे आणि मग शिट्ट्या काढायच्यात. दलिया शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. आता एक वाटी गूळ घेतलेला आहे. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण थोडं जास्त घ्या. त्यामध्ये एक वाटी पाणी घेतलं आणि फक्त गूळ इथे आपल्याला वितळून घ्यायचं आहे. कुकर थंड झाला आहे, आता तो आपण इथे ओपन करूया आणि हे जे गरम झालेलं गुळाचं पाणी होतं ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि चवीसाठी जायफळ वेलची पावडरसुद्धा टाकायची आहे. तुम्ही या ठिकाणी नुसते जायफळ जरी किसून घातलं ना तरीसुद्धा याचा जो वास आहे हा अप्रतिम येतो. सुरुवातीला हे थोडंसं तुम्हाला नरम वाटे, पण जसं जसं दलिया हा सगळा पाणी शोषून घेईल हे घट्ट होईल. खूप जास्त घट्ट पण नका करू आणि खूप जास्त लूज पण नका ठेवू. मध्यम आचेवरती आपण साधारण दहा मिनटं याला झाकून ठेवणार आहोत. तयार झाला अप्रतिम चवीचा असा हा दलिया किंवा याला गव्हाची लापशीसुद्धा तुम्ही बनवू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.